नमस्कार, आपण पाहत आहात DSM news. मी आहे असलम शेख. नगर परिषद किल्ले धारूर येथून एक महत्त्वाची आणि लक्षवेधी बातमी समोर येत आहे. दिनांक 13 जानेवारी रोजी उपनगराध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर अवघ्या 24 तासात उपनगराध्यक्ष Sayyad Shakir यांनी आपली कार्यशैली स्पष्टपणे दाखवून दिली आहे. पदभार स्वीकारताच कोणत्याही औपचारिक विलंब न करता दिनांक 14 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता त्यांनी थेट नगर परिषद कार्यालयात हजेरी लावत कामाला सुरुवात केली. शहरातील नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित असलेल्या पाणी पुरवठा आणि स्वच्छता या दोन महत्त्वाच्या विभागांचा त्यांनी तात्काळ सखोल आढावा घेतला. या आढावा बैठकीदरम्यान शहरात पाणी पुरवठा नियमित होत आहे का, कोणत्या भागात अडचणी येत आहेत, तक्रारी विलंब का आहेत आणि त्यावर तातडीने कोणती उपाययोजना करता येईल याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. सोबतच स्वच्छता विभागाच्या कामकाजावरही कडक भूमिका घेत कचरा उचलण्याची दिरंगाई, सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, नाले आणि रस्त्याची अवस्था याबाबत स्पष्ट आणि ठाम सूचना देण्यात आल्या. नागरिकांच्या मूलभूत गरजांबाबत कोणत्याही हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही. प्रशासनाने तातडीने आणि वेळेत काम केले पाहिजे, असा स्पष्ट संदेश त्यांनी यावेळी दिला. पद म्हणजे केवळ मान सन्मान नसून ती मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पहिल्याच दिवसापासून कृतीतून दिसली आहे, हेच या कामकाजातून अधोरेखित झाले आहे. पहाटे 6 वाजता स्वतः नगर परिषदेत उपस्थित राहून आढावा घेणे ही केवळ औपचारिक बाब नसून प्रशासनाला गती देण्याचा आणि कामकाजात शिस्त आणण्याचा ठोस प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. उपनगराध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारताच कामाला लागलेली ही आक्रमक, कार्यतत्पर आणि नागरिकाभिमुख शैली सध्या संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरत आहे. आगामी काळात नगर परिषद प्रशासन अधिक गतिमान, जबाबदार आणि परिणामकारक होईल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. हीच होती धारूरमधील महत्त्वाची बातमी. अशाच सत्य, निर्भीड आणि जनहिताच्या बातम्यांसाठी पाहत रहा DSM news. मी आहे असलम शेख. धन्यवाद.